नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून तिचा कोणत्याही जिवंत अथवा मूर्त व्यक्तीशी काहीही संबंध नाही. तसेच कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा हेतू नाही. तसेच कोणत्याही अंधश्रद्धेला मी प्रोत्साहन देत नाही, याची नोंद घ्यावी. कथा फक्त मनोरंजनासाठी वाचावी आणि कथेचा आनंद घ्यावा. विघ्नेश आणि करुणा हे खूप प्रेमळ आणि सुखी जोडपं होतं. एक वर्षापूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. दोघांचा संसार अगदी छान चालू होता. गावाच्या शेजारीच विघ्नेशचं एक छोटंसं किराणा दुकान होतं. दुकान खूप चांगलं चालायचं आणि या दुकानातल्या नफ्यावरच त्यांचं घर चालू होतं. करुणासुद्धा घरी राहूनच छोटं मोठं काम करायची, जेणेकरून विघ्नेशला थोडीफार मदत होईल. परिस्थिती एकदम हालाकीची होती असं काही नाही, अगदी सुखासमाधानाने दोघेही संसार करत होते. विघ्नेशला आई वडील नव्हते, त्यामुळे घरात फक्त नवरा बायको. करुणाला फक्त आई होती, ती सुद्धा त्यांच्या गावापासून लांब राहायची. त्यामुळे या दोघांना एकमेकांशिवाय दुसरे कोणीही जवळचे नव्हते. विघ्नेशचं दुकान गावाबाहेर असल्यामुळे त्याला बहुतेक वेळा रात्रीचा घरी यायला उशीर व्हायचा आणि याचंच टेन्शन करुणाला नेहमी असायचं. टेन्शनचं कारणही तसंच होतं. करुणा जेव्हापासून या गावी आली होती तेव्हापासून तिने गावाच्या पाराजवळच्या खूप घटना ऐकल्या होत्या. गावाबाहेरच्या त्या वडाच्या झाडाबद्दल सर्वांच्याच मनात खूप भीती होती. गावातला एकही माणूस रात्री 8 नंतर त्या गावाबाहेर फिरकायचा नाही. यामुळेच करुणा नेहमी विघ्नेशला दुकान लवकर बंद करून यायला सांगायची. पण विघ्नेशचा अशा सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. आणि तसंही गावाबाहेर दुकान असल्यामुळे लोक बाजूच्या गावातून सुद्धा विघ्नेशच्या दुकानात यायचे. त्यामुळे विघ्नेशला दुकान लवकर बंद करणं शक्य नव्हतं. असंच एके दिवशी विघ्नेशला घरी यायला उशीर झाला. करुणा खूप टेन्शनमध्ये आली होती. काय करू आणि काय नको असं तिला झालं होतं. तेवढ्यात विघ्नेश घरी आला. किती उशीर, कुठे होता तुम्ही? करुणा विघ्नेशला विचारते. पाणी देशील का आधी, सर्व सांगतो. खुर्चीवर बसत विघ्नेश करुणाच्या प्रश्नाचं उत्तर देतो. करुणा जाऊन पाणी घेऊन येते आणि विघ्नेशला देते. पाणी घेऊन ग्लास बाजूला ठेवतच विघ्नेश करुणाला सांगतो, अगं दुकान बंद करणारच होतो, तेवढ्यात बाजूच्या गावातून काही मंडळी खरेदीसाठी आली. ती एवढ्या लांबून आली होती, त्यामुळे मला दुकान बंद करता आलं नाही.
त्यांनी खूप काही सामान खरेदी केलं आणि त्यामुळेच मला उशीर झाला दुकान बंद करायला आणि म्हणूनच घरी उशीर आलो. अच्छा ठीक आहे, पण भीती तर वाटतेच ना, शेवटी येण्याची वाट. आणि करुणा बोलू लागते तेवढ्यात विघ्नेश मध्येच बोलतो, आणि काय करुणा, मी तुला किती वेळा बोललोय की माझा या साऱ्या गोष्टींवर विश्वास नाही. यावर प्रसंग सावरत करुणा लगेच बोलते, हा ठीक आहे, चला तुम्हाला भूक लागली असेल, मी जेवायला वाढते. दोघेही जेवून घेतात आणि झोपी जातात. पण करुणाच्या मनात अजूनही विचार चालू असतात ते त्या वडाच्या झाडाबद्दलचे. गावात विघ्नेशचा एक चांगला मित्र होता, त्याचं नाव महेश. महेशचं कुटुंब पण लहान होतं. तो, त्याची बायको आणि त्यांचा एक छोटा मुलगा आणि म्हातारी आई असं त्यांचं छोटंसं कुटुंब. विघ्नेश आणि महेशची मैत्री खूप आधीपासूनच होती. त्यांच्या लग्नात फक्त एक महिन्यांचं अंतर. महेशच्या बायकोची म्हणजेच रत्ना आणि करुणाची चांगली मैत्री झाली होती आणि करुणाला सुद्धा अजूनही काही मुलबाळ नसल्यामुळे तिला रत्नाच्या मुलासोबत खेळण्यात, त्याच्यासोबत वेळ घालवायला तिला आवडायचं. नेहमी वेळ मिळाला की करुणाही रत्ना आणि महेशच्या घरी जायची आणि त्यांच्या मुलासोबत वेळ घालवायची. असेच अगदी आनंदाने दिवस चालले होते. विघ्नेशचं दुकान सुद्धा उत्तम चाललं होतं आणि त्यांचा संसार सुद्धा दिवसेंदिवस फुलत होता. पण बोलतात ना, काही गोष्टी या नशिबी लिहून ठेवलेल्या असतात. करुणा आणि विघ्नेशला हे माहीत नव्हतं की त्यांच्या आयुष्यात पुढे कोणतं वळण येणार आहे. ती रात्र विघ्नेशच्या आयुष्यातील एक आठवणीत राहणारी रात्र होती. त्या रात्रीने विघ्नेशच्या आयुष्यात कोणते भविष्य लिहिले आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. विघ्नेश नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी यायची तयारी करत होता. आजही त्याला दुकान बंद करण्यास उशीर झाला होता. त्यामुळे नेहमीप्रमाणे करुणा त्याच्या येण्याची वाट बघत होती, ते पण मनात तीच भीती बाळगून जी तिला नेहमी त्रास द्यायची. विघ्नेशने दुकानाला कुलूप लावलं आणि तो घराच्या दिशेने चालू लागला. चालता चालता तो त्या वडाचं झाड होतं त्या वाटेवर पोचला. पण अचानक त्याच्या पायात काहीतरी टोचले आणि त्यामुळे तो बाजूलाच त्या वडाच्या झाडाच्या पारावर बसला आणि नक्की आपल्या पायाला काय लागलंय ते पाहू लागला. एक भला मोठा काठा त्याच्या चपलाच्या पूर्ण आरपार जाऊन त्याच्या पायाला टोचला होता. कसाबसा त्याने तो ओढून काढला. त्यात त्याचा खूप वेळ गेला. आजूबाजूला पूर्ण गडद काळोख पसरला होता. अगदी पूर्णपणे शांतता होती. आपल्या स्वतःच्याच पावलांचा आवाज आपल्याला यावा एवढी शांतता होती. विघ्नेश त्याच्याच विचारात असताना अचानक त्याला पाठीमागून आवाज येतो, अरे इथे एकटाच कसा का बसला आहेस? अचानक झालेल्या त्या आवाजामुळे विघ्नेश जरा दचकतोच. बघतो तर त्याच्या बाजूला एक वयस्कर माणूस उभा असलेला त्याला दिसतो.
ते माझ्या पायाला काटा लागला म्हणून मी इथे बसलो. पण तुम्ही कोण आणि इतक्या रात्री इथे काय करताय? विघ्नेशने त्याला विचारलं. मी या बाजूच्या गावात राहतो आणि इकडे माझ्या पाहुण्यांकडे आलो होतो. आता परत घरी जातोय. तू इथे बसलेला दिसलास म्हणून इथं आलो. इथे थांबू नकोस. या गावच्या माणसांकडून मी ऐकलंय या वडाच्या झाडाबद्दल, त्यामुळे लवकर निघून जा इथून. त्या माणसाचं हे उत्तर ऐकून विघ्नेश ताडकन जागेवरून उठतो आणि त्याला बोलतो, ह्या असल्या कोणत्याच कथेवर माझा विश्वास नाही, त्यामुळे तुम्ही आता तुमच्या वाटेने घरी जाऊ शकता. तो माणूस ते गुपचूप ऐकून घेतो आणि काहीही न बोलता फक्त मिश्किलपणे हसून निघून जातो. विघ्नेश पुन्हा त्याच जागी बसतो. त्या माणसाच्या बोलण्यामुळे त्याला करुणाची आठवण येते. ती सुद्धा त्याची घरी वाट बघत असेल याची त्याला जाणीव होते. विघ्नेशच्या मनात विचार चालू होतात की करुणा त्याची किती काळजी घेते आणि विघ्नेश मात्र अजूनही तिच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकत नाही. अशा विचारातून बाहेर येत तो घड्याळात बघतो तर खूप उशीर झालेला असतो. आमच्या दोघांच्याही इच्छा आणि स्वप्न मी लवकरच पूर्ण करेन असं उठता उठता तो पुटपुटतो आणि तेवढ्यात एक भयानक हसू त्याच्या कानी ऐकू येतं. त्या आवाजाने मात्र आता तो घाबरतो. तथास्तु असे शब्द त्याच्या कानी पडतात आणि अचानक ते हसू बंद होतं. घामाने भिजलेला विघ्नेश तसाच घराच्या दिशेने धावू लागतो. काहीतरी विचित्र घडल्याचा अनुभव त्याला येतो. आयुष्यात पहिल्यांदाच असा अनुभव आल्यामुळे विघ्नेश थोडा बिथरलेल्या अवस्थेत घरी पोचतो. घरी करुणा तर त्याची वाट बघतच असते. करुणा दार उघडते, बघते तर विघ्नेश घामाघूम झालेला दिसतो. करुणाला यातलं काहीही समजू नये म्हणून विघ्नेश जरा स्वतःला सावरतो. काय झालं एवढे दमले कसे काय तुम्ही? ठीक आहात ना? करुणा विघ्नेशला विचारते. यावर विघ्नेश बोलतो, हो मी अगदी ठीक आहे. दुकानातून उशीर झाला निघायला, त्यामुळे थोडं पटापट चालत घरी आलो, म्हणून कदाचित घाम आला असेल. विघ्नेशचं हे उत्तर पटण्यासारखं नव्हतं, पण विघ्नेश उपाशी होता, त्यामुळे करुणाने जास्त प्रश्न न विचारता त्याला पाणी दिले आणि जेवण वाढायला घेतले. विघ्नेश सुद्धा गुपचूप जेवून काही घडलंच नाही किंवा एखादा भास झाला असेल असा विचार करून झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विघ्नेश नेहमीप्रमाणे जायची तयारी करत होता. तेवढ्यात करुणा येते आणि जेवणाचा डबा त्याला देते आणि बोलते, किती दिवस सांगते की तुम्हाला एक नवीन शर्ट घेऊन या, पण तुम्ही अजून आणला नाही. हा शर्ट किती जुना झाला आहे. हो, आज घेणारच आहे. मी तुला मागे बोललो होतो ना, अगदी तसाच शर्ट मला घ्यायचा आहे. थोडा महाग आहे, पण माझी कधीपासूनची इच्छा आहे. जा, तू चहा घेऊन ये. असं बोलून विघ्नेश पाठी वळून बघतो आणि त्याला मागच्या टेबलवर त्याला हवा होता तसाच शर्ट तिथे ठेवलेला त्याला दिसतो.
तो लगेच करुणाला हाक मारतो आणि करुणा किचनमधून बाहेर येते आणि बोलते, हो चहा आणतच होते. चहा नाही, हा शर्ट तू घेऊन आलीस? विघ्नेश तिला विचारतो. नाही, मी नाही आणला आणि मी गेलेच नाही बाहेर सध्या, तर कशी आणणार? विघ्नेशच्या प्रश्नाला उत्तर देत करुणा म्हणते, मला सुद्धा तोच प्रश्न पडलाय, कारण थोड्या वेळापूर्वी इथे काहीच नव्हतं, तर आता हे अचानक आलं कुठून? विघ्नेशने बोलता बोलता ते शर्ट उचलून बघितलं तर अगदी तेच शर्ट होतं जे त्याला घ्यायचं होतं. मला तर काहीच समजत नाहीये, करुणा विघ्नेशला म्हणाली. ठीक आहे, बघू नंतर. आता मी दुकानात जातो कारण उशीर होतोय आणि येताना जिलेबी घेऊन येतो, कारण आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे काहीतरी गोड म्हणून मला जिलेबी खायची इच्छा झाली. विघ्नेश निघताना हसत हसत करुणाला बोलतो, अच्छा म्हणजे तुमच्या लक्षात आहे तर. मला वाटलं सकाळपासून काही बोलला नाहीत म्हणजे तुम्ही विसरला असाल. अगं असं कसं मी विसरेन, चल मी येतो असं बोलून विघ्नेश निघत असतो. तेवढ्याच करुणा बोलते, अहो थांबा थांबा, त्या शर्टच्या नादात तुम्ही डबा घेतलाच नाही, टेबलवर तसाच ठेवलाय, मी आणून देते, इथेच थांबा. आणि करुणा डबा आणायला आत जाते. ती डबा उचलते तर तिला तो नेहमीपेक्षा थोडा हलका वाटतो, म्हणून ती तो उघडून बघते तर त्यात ती भाजी भरायला विसरलेली असते. ती डबा घेऊन भाजी भरण्यासाठी किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाताच करुणा जोरात किंचाळते. तिची किंचाळी ऐकून विघ्नेश धावत घरात जातो आणि बघतो तर किचनमध्ये एक पॅकेट आणि त्या पॅकेटमध्ये असतात जिलेबी. आणि हेच बघून करुणा घाबरलेली असते. विघ्नेशही हे बघून काही क्षण स्तब्ध होतो. या घटना अशा काही घडत होत्या की ज्या सध्याच्या परिस्थितीला धरून नव्हत्या. विघ्नेश आणि करुणासाठी हे काही घडत होतं ते एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. विघ्नेश जी काही इच्छा व्यक्त करत होता ती पूर्ण होत होती. विघ्नेश आणि करुणाच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांना मनापासून खूप आनंद झाला. आनंद कोणाला होणार नाही, जर आपल्या मनातील इच्छा अशा लगेच पूर्ण होत असतील तर अजून काय पाहिजे. करुणा, माझा तर विश्वासच बसत नाहीये, हे सर्व खरं आहे की खोटं काहीच कळत नाही. विघ्नेश करुणाला बोलतो, अहो हे सर्व खरं आहे. तुमचा तो अचानक आलेला शर्ट आणि आता ही जिलेबी, हे सर्व आपल्या डोळ्यासमोर झालंय म्हणजे तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करताय ती खरी होत आहे. विघ्नेशच्या मनातील शंका दूर करत करुणा बोलते, हो मला तुझं बोलणं पटतंय, देवानेच कदाचित हे कसं काहीतरी आपल्या पदरात टाकलं असेल. विघ्नेश करुणाच्या बोलण्याला दुजोरा देत बोलतो, चला अजून एकदा हे खरंच होतंय का ते बघू आपण. आपण कधीपासून एक चांगला टीव्ही घ्यायचा विचार करतोय, पण अजून ते शक्य नाही झालंय. तुम्ही चांगल्या टीव्हीसाठी इच्छा व्यक्त करा, बघू तरी पूर्ण होते की नाही.
करुणा विघ्नेशला बोलते, हो बघू चालेल. विघ्नेशही करुणाच्या ह्या बोलण्याला पसंती दाखवतो आणि बोलतो, माझी एक इच्छा आहे की आमच्या घरी एक छानसा नवीन टीव्ही असावा. विघ्नेश आणि करुणा थोडा वेळ शांत बसतात आणि काही चमत्कार होतो का याची वाट पाहत असतात. पण खूप वेळ वाट बघूनही टीव्ही काही आजूबाजूला त्यांना दिसत नाही. शेवटी विघ्नेश काहीही बोलत नाही, तसाच उठतो आणि मी दुकानात जातो असं बोलून निघतो. तो जेव्हा दरवाजा उघडतो आणि पाहतो तर एक नवीन टीव्हीचा बॉक्स त्याच्या दरवाजाबाहेर ठेवलेला त्याला दिसतो. तो बाहेरूनच करुणाला आवाज देतो, करुणा हा बघ टीव्ही आला, असं बोलून तो बॉक्स उचलून आतमध्ये घेऊन जातो. करुणा आणि विघ्नेश यांच्या आनंदाचा ठाव ठिकाणच नव्हता, कारण विघ्नेशची प्रत्येक इच्छा आता पूर्ण होत होती. अशी एक वेगळी सिद्धी आपल्याला मिळाली हीच कल्पना त्यांच्यासाठी वेगळी होती. आता करुणा आणि विघ्नेशचे दिवस खूप आनंदात चालले होते. विघ्नेश आधीपासूनच खूप हुशार होता, त्यामुळे बाकीच्या माणसांना या सर्व प्रकाराची कल्पना येऊ नये म्हणून तो जास्त खूप मोठी इच्छा मागत नव्हता, जेणेकरून काही बाकीच्यांना हे माहीत पडेल. छोट्या छोट्या वस्तू आणि सामान यासारख्या इच्छा तो व्यक्त करायचा, ज्यामुळे ते बाहेर कोणालाही दिसू नये. विघ्नेश आधी सर्व काही महेशला सांगायचा, पण हे चमत्कारिक आयुष्य त्याने त्याच्यापासून लपवून ठेवलं होतं. विघ्नेश आणि करुणाचं रत्ना आणि महेशच्या मुलावर खूप प्रेम होतं, त्यामुळे या इच्छा पूर्ण करायच्या शक्तीचा उपयोग विघ्नेश महेशच्या मुलाला खूप काही गोष्टी देऊ लागला. करुणा आणि विघ्नेश हे त्याला आपल्या मुलाप्रमाणेच वागवायचे आणि तेवढंच जास्त प्रेम करायचे. एकदम हसत खेळत आयुष्य चाललं होतं. विघ्नेश नेहमीप्रमाणे सकाळी आपल्या दुकानात जायला निघाला. तेवढ्यात त्याला रस्त्यात त्या गावातच राहणारा किशोर भेटतो. तो त्याच्याच विचारात चालत असतो आणि थोडा चिंतेत असतो. त्याला बघून विघ्नेश त्याला थांबवतो आणि बोलतो, अरे किशोर, समोर तरी बघ, कोणत्या विचारात बुडाला आहेस? थोडा चिंतेत वाटतोयस, घरी सर्व ठीक आहे ना? विघ्नेश, अरे हो, चिंतेत तर मी आहे. काय सांगू तुला, तुला आठवतंय त्या दिवशी आपण दुकानात त्या नवीन टीव्ही बद्दल बोलत होतो, तर तीच टीव्ही मी काही दिवसांपूर्वी विकत घेतली आणि टीव्ही घेऊन मी तो बॉक्स माझ्या गाडीमध्ये ठेवला आणि माझ्या गाडीच्या चावी मी त्या दुकानातच विसरलो, म्हणून मी परत दुकानात गेलो आणि थोड्या वेळाने बाहेर येऊन बघतो तर गाडीमध्ये टीव्ही नव्हता. मी आजूबाजूला सगळीकडे विचारलं की कोणी टीव्ही घेऊन जाताना कोणाला पाहिलं का, पण कोणालाच काही माहीत नव्हतं. एवढा महाग टीव्ही चोरी झाला होता. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन खूप दिवस झाले, पण अजून काहीच समजलं नाही.
चल मी येतो, असं बोलून किशोर खिन्न मनाने निघून जातो. ही सर्व घटना ऐकून विघ्नेशला थोडा वेळ काहीच सुचत नाही. मनात त्याच्या खूप सारे विचार चालू होतात. तसाच पुढे पुढे तो चालत राहतो. बाजाराच्या वाटेवरून जात असताना नेहमीच मिठाईचं दुकान लागतं, पण आज त्या दुकानात गर्दी कमी असते आणि काहीतरी काम चालू असतं. त्या दुकानाच्या बाजूनेच विघ्नेश जात असतो, त्यामुळे त्याच्या कानी त्या दुकान मालकाचे बोलणे ऐकू जाते. अरे लवकर लवकर काम करा, CCTV लावायचं काम चालू आहे म्हणून आज दुकान बंद ठेवलंय, त्यामुळे हे काम आजच झालं पाहिजे. मी दुकान जास्त दिवस बंद नाही ठेवू शकत. एकतर आधीच माझं खूप नुकसान झालं आहे. गेले काही दिवस दुकानात सारखी चोरी होत आहे. वेगवेगळ्या मिठाई दर 2 दिवसांनी गायब होत आहेत. काय चाललंय काहीच समजत नाही. आता हे CCTV लावतोय, बघू चोरी कशी होते ते. आता मात्र विघ्नेश पूर्ण गांगरून जातो. भीतीने घाम येऊ लागतो. त्याच्यासोबत काही दिवस जे घडतंय त्याचा आणि या सर्व गोष्टींचा काहीतरी संबंध आहे असं त्याला वाटू लागतं. तो धावतच कोपऱ्यावरच्या त्या दुकानात जातो, जिथे त्याने त्याचं आवडतं शर्ट बघितलं होतं. दुकान अगदी छोटंसं होतं. विघ्नेश जेव्हा बाहेरून बघतो तर त्याचं ते शर्ट तिथे नसतं. तो आतमध्ये जाऊन चौकशी करतो, तेव्हा त्याला असं सांगण्यात येतं की तो तसा त्या पॅटर्न आणि रंगाचा एकच शर्ट होता आणि काही दिवसांपूर्वी जेव्हा दुकान सकाळी उघडलं तेव्हा तो नव्हता. कुठे गेला त्यांना सुद्धा समजत नाही आहे. आता मात्र विघ्नेशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच्यासोबत घडलेल्या गोष्टींमागे काही अघटित दडलंय याचा त्याला भास होऊ लागतो. त्याचं मन अगदी चलबिचल होऊन जातं. तो तसाच घरी येतो. तो परत आलेला बघून करुणाला आश्चर्य वाटतं आणि ती बोलते, तुम्ही घरी का आलात? काय झालं? तब्येत तर ठीक आहे ना तुमची? यावर विघ्नेश घडलेला सर्व प्रकार तिला सांगतो. त्या दोघांनाही आता काय करायचं ते काहीच समजत नव्हतं, कारण त्याच्या इच्छा तर पूर्ण होत होत्या, पण त्यांचा परिणाम दुसऱ्यांवर होत होता. ते दोघे लगेच रत्ना आणि महेशच्या घरी जायला निघतात. महेशच्या घरी गेल्यावर विघ्नेश त्याला सर्व हकीकत सांगतो. त्यांची सर्व कहाणी ऐकून महेश त्याला सांगतो, विघ्नेश, हे ऐकायला खूपच विचित्र आहे, अगदी विश्वास न बसण्यासारखं, पण तुझी ही चिंता आता एकच माणूस दूर करू शकतो. ते आपल्या गावातल्या देवळात एक साधू महाराज बसतात. कदाचित या अघटित शक्तीचा उलगडा ते नक्की करू शकतील. तू उद्या सकाळी नक्की त्यांच्याकडे जा.
ते योग्य मार्गदर्शन करतील. महेश, बरं झालं, मी नक्की उद्या त्या साधू महाराजांना भेटेन. मला यातून बाहेर पडायचं आहे. विघ्नेश महेशला बोलतो. करुणा आणि विघ्नेश दोघेही घरी येतात. विघ्नेश करुणाला बोलतो, बरं झालं महेशकडे गेलो, त्याने उपाय पण सांगितला आणि त्याच्या मुलाला भेटलो, त्यामुळे थोडं चांगलं वाटलं. आपल्याला सुद्धा असाच मुलगा झाला तर बरं झालं असतं. हो ते ठीक आहे, पण तुम्ही उद्या लवकर उठून आधी त्या साधू महाराजांना भेटून या. हे संकट आधी दूर होऊ दे. करुणा विघ्नेशला बोलते. दोघेही जेवून झोपी जातात. सकाळी विघ्नेश लवकर उठतो, आंघोळ वगैरे करून निघण्यासाठी तयार असतो. करुणा, मी निघतो ग, मंदिरात साधू महाराजांना भेटून येतो. बाथरूममध्ये असलेल्या करुणाला विघ्नेश हाक मारून सांगतो. तेवढ्यात करुणा बाहेर येते आणि बोलते, हो ठीक आहे, लवकर या. का ग, काय झालं? चेहरा असा का दिसतोय तुझा? तब्येत ठीक आहे ना तुझी? करुणाकडे विघ्नेश बोलतो. या सकाळपासून कसं तरी होतंय, पण आता मला ठीक वाटतंय, तरी सुद्धा डॉक्टरकडे जाऊन येईन. करुणा विघ्नेशला बोलते, ठीक आहे, तू जा डॉक्टरकडे आणि काय ते मला फोन करून सांग, तोपर्यंत मी साधू महाराजांना भेटतो. विघ्नेश करुणाला बोलतो आणि तो मंदिरात जायला निघतो. विघ्नेश निघताना एकदा महेशला कॉल करतो, पण तो कॉल उचलत नाही. कदाचित झोपला असेल हा विचार करून विघ्नेश त्याला पुन्हा कॉल करत नाही. विघ्नेश मंदिरात पोहोचतो. देवाचं दर्शन घेऊन तो आजूबाजूला साधू महाराज कुठे दिसतायत का ते पाहतो. तर मंदिराच्या एका कोपऱ्यात एक साधू महाराज ध्यान लावून बसलेले त्याला दिसतात. तो त्यांच्या समोर जाऊन बसतो आणि बोलतो, महाराज नमस्कार. साधू महाराज डोळे उघडतात आणि त्याला म्हणतात, कोण तू बाळ, काय पाहिजे तुला? महाराज, माझं नाव विघ्नेश, याच गावात राहतो. मी खूप मोठ्या संकटात सापडलो आहे, त्यामुळेच मदतीसाठी तुमच्याकडे आलो आहे. विघ्नेश अगदी दिनवाण्या नजरेने त्यांच्याकडे बघून बोलतो. यावर साधू महाराज हसतात आणि बोलतात, बाळ, मी रे कसली तुला मदत करणार? मी तर साधू माणूस, भिक्षेवरती माझं पोट आहे आणि या देवाच्या चरणी माझा निवारा. तुझ्यावर जे संकट आहे त्यातून निघण्याचा मार्ग मात्र मी नक्की सांगेन. बोल, काय संकट आहे ज्यामुळे तुला माझ्यापर्यंत यावं लागलं? मग विघ्नेश त्यांना संपूर्ण हकीकत सांगतो. अगदी त्याच्या शर्टच्या प्रसंगापासून ते आतापर्यंत सर्व काही सांगतो. यावर महाराज त्याला विचारतात, काहीतरी चमत्कारिक शक्ती असल्याशिवाय हे शक्य नाही. मला सांग, हे सर्व होण्यापूर्वी तुझ्यासोबत काही घडलं होतं का? आठव आणि सांग, काहीतरी वेगळं असं घडलं होतं का? विघ्नेश खूप आठवतो. मग त्याच्या लक्षात येते ती रात्र ज्या दिवशी त्याला घरी जायला उशीर झाला होता.
त्याच रात्री तो विचित्र प्रसंग घडला होता. त्या वडाच्या पारावर बसलेला मस्ताना तथास्तु हे ऐकू आलेले शब्द आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सुरू झालेला तो सर्व खेळ. तो हे सर्व त्या साधू महाराजांना सांगतो. नक्की कोणत्या दिवशी हे घडलं होतं ते आठवून सांगू शकतोस का? महाराज विघ्नेशला विचारतात. विघ्नेश त्यांना तो दिवस आणि ती वेळ सांगतो. यावर महाराज त्यांना पुढे सांगतात, विघ्नेश, मला आता सर्व समजलं आहे. अरे, तुला जी इच्छा पूर्ण व्हायची जी शक्ती मिळाली होती ती कोणतीही दैवी शक्ती नव्हती, तर ती एक असुरी शक्ती होती. वडावरच्या त्या दुष्ट शक्तीने तुला त्या दिवशी हेरून तुला ती दिली होती, कारण त्या दिवशी तुझ्या पायात काटा रुतला होता आणि पायातून रक्त आलं होतं आणि हेच रक्त त्या दुष्ट शक्तीसाठी आकर्षण ठरलं. तू जेव्हा तिथे बसला होतास तेव्हाच अमावास्या चालू झाली होती. तुझा आधी विश्वास नव्हता यावर, पण तुझ्या त्या नंतरच्या सर्व इच्छा या शापित होत्या. म्हणजे त्या तुला जरी सुख देणाऱ्या असल्या तरी त्यांच्यामुळे बाकीच्यांना तू दुःख पोचवत होतास. तुझ्या आयुष्याचे मडके तू आनंदाने भरत असताना नकळत बाकीच्यांचे मडके तू दगड मारून फोडत होतास आणि हेच त्या दुष्ट शक्तीला हवं होतं. म्हणून त्या वडाच्या झाडाकडे कोणीही जायला बघत नाही. विघ्नेशला अगदी रडू येतं आणि तो महाराजांना बोलतो, माझी खूप मोठी चूक झाली. माझी बायको करुणा मला नेहमी सांगायची, तरी मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही. महाराज, कृपा करून मला या सगळ्यातून बाहेर पडायचा मार्ग सांगा. आता अजून पाप माझ्या हातून मला नाही करायचंय. यावर महाराज पुन्हा हसतात आणि बोलतात, विघ्नेश, नको रडू. जे व्हायचं होतं ते होऊन गेलंय. कारण ही असुरी शक्ती तुला अमावास्येच्या दिवशी मिळाली होती आणि आज पौर्णिमा आहे. त्यामुळे आजचा दिवस चालू होताच तुझी ती शक्ती लोप पावली आहे. त्यामुळे तू आता शापित इच्छापासून मुक्त झाला आहेस. परंतु कालपर्यंत जर तू काही मनापासून इच्छा केली असशील तर त्याच्या दोन्ही परिणामांना सामोरं जायला तयार राहा. म्हणतात ना, ज्यावेळी आपण आनंदाचा उपभोग घेणार असतो त्याचवेळी आपण आधी आलेल्या काही केलेल्या चुकांच्या दुःखाचा भारही आपल्यालाच उचलावा लागतो. असंच विघ्नेशसोबत सुद्धा होतं. त्याला अचानक त्याच्या शेवटच्या इच्छेबद्दल आठवतं आणि तो धावतच सुटतो आणि थेट घर गाठतो ते महेश आणि रत्नाचं. त्यांच्या घरी खूप माणसे जमलेली असतात आणि घरातून खूप रडण्याचा आवाज ऐकू येतो. विघ्नेश घाबरत तिथल्याच एका माणसाला नक्की काय झालंय ते विचारतो. तेव्हा तो माणूस सांगतो, महेशचा मुलगा वारला.
कालपर्यंत ठीक होता, पण आज सकाळी उठला नाही म्हणून त्याची आई त्याला उठवायला गेली तर त्याच्या तोंडातून फेस आला होता आणि तो माणूस अजून काही सांगणार त्याच्या आधीच या मानसिक धक्क्याने विघ्नेश खाली कोसळतो. डोळ्यात अश्रू दाटून आलेले असतात आणि तेवढ्यात त्याला करुणाचा फोन येतो आणि ती बोलते, विघ्नेश, एक खूप आनंदाची बातमी आहे. तू बाबा होणार आहेस आणि मी आई. आशा करते की सर्वांना कथा आवडली असेल. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.